ख्रिश्चन बांधवांचा नाताळ सण सर्वत्रच उत्साहात साजरा होताना दिसतोय. नाशिकच्या Manmadमध्ये विविध चर्चमध्ये नाताळ सण उत्साहात साजरा करण्यात आलाय. ख्रिश्चन बांधवांच्या उत्साहाला तर उधाणच आलंय. विविध चर्चमध्ये मध्यरात्रीपासून धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. नाताळ सणानिमित्त चर्चमध्ये आकर्षक सजावट आणि रोषणाई करण्यात आली आहे. संत बर्नाबा चर्चमध्ये येशूच्या गव्हाणीचा देखावा तर तयार करण्यात आला असून मध्यरात्री बाराच्या सुमारास शहरातील सर्व चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला.
सर्व माझे बाहेरचे पाहुणे, माझ्या घरचे, संत बार्नाबा फॅमिलीचे सभासद आणि अगदी एक वर्षानंतर आज उगवलेले सर्व तारे, आपणा सर्वांना हा नाताळ सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा आणि उत्तम आरोग्याचा जावो. Good morning. अरे बापरे, चमकते तारे म्हटलं तर लगेच सुरू झालं.
नाताळ निमित्त चर्चमध्ये नाताळ संदेश, भक्ती उपासना आदी कार्यक्रम झाले. नाताळ आणि नववर्षानिमित्त चर्चतर्फे तसेच शहरातील विविध शाळांमध्येही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. कडाक्याची थंडी असूनही ख्रिश्चन बांधव, आबालवृद्ध, महिला मोठ्या संख्येने नवे कपडे परिधान करून कार्यक्रमात सहभागी होऊन नाताळ सणानिमित्त गळाभेट देताना दिसून आले. सर्व ख्रिश्चन बांधवांना नाईन न्यूज महाराष्ट्राच्या वतीनं नाताळच्या शुभेच्छा. नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी Manmad येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.